नमस्कार मित्र हो, टाइम महाराष्ट्रमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी राजेश कोचरेकर. 7 डिसेंबर ते 16 एप्रिल असा 100 दिवसांचा कार्यक्रम मिशन 100 म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या सरकारला आणि प्रशासनाला दिला होता. एरवी स्वच्छ चारित्र्याच्या मुख्यमंत्र्यांवर थेट आव्हानाची भाषा करण्याचं काम बीड जिल्ह्यातल्या सायबर विभागामध्ये काम करणाऱ्या एका पोलीस निरीक्षकानं केलेलं आहे आणि त्याने असं म्हटलेलं आहे की वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर करण्यासाठी मला धनंजय मुंडे यांच्याकडून 50 कोटी रुपयांची ऑफर आली होती आणि ती गोष्ट मी पोलीस डायरीमध्ये नोंदवून ठेवलेली आहे. आणि तेव्हापासून पोलीस डायरी म्हणजे काय या प्रश्नाचा, या शब्दाचा अनेकांना अर्थ किंवा हे नेमकं काय आहे पोलीस डायरी प्रकरण हे समजून घेण्यासाठी आपण भेटणार आहोत ज्येष्ठ क्राईम रिपोर्टर आणि गेली 30 वर्ष 10 पुस्तकांचं सिद्धहस्त लेखन करणारे प्रभाकर पवार यांना. प्रभाकरजी, आपलं स्वागत टाइम महाराष्ट्रामध्ये. पोलीस डायरी हे तुमच्या एका स्तंभाचं सुद्धा नाव आहे. तुम्ही जो साप्ताहिक स्तंभ लिहित होतात, बरीच वर्ष तुम्ही लिहित होतात, त्याचंही नाव पोलीस डायरी होतं. तर ही पोलीस डायरी म्हणजे नेमकं काय असतं, आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
पोलीस डायरी हे जे सदर माझे सुरू आहे दैनिक सामनामध्ये, ते 1992 पासून सुरू आहे. आठवडाभराचं <clears throat> जे काय क्राईम रिलेटेड घटना घडतात त्याचा मी आढावा घेत असतो, विश्लेषण करत असतो, निष्कर्ष काढत असतो आणि लोकांना ते फार आवडते.
पण हा जो पोलीस डायरी हा जो शब्द आहे हा पोलीस विभागामध्ये एक परवलीचा शब्द समजला जातो किंवा तो वरचेवर वापरला जाणारा शब्द आहे. पोलीस डायरीचं महत्व एका पोलीस ठाण्यासाठी आणि पोलीस कर्मचाऱ्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी काय असतं? आता रणजित कासलेंनी असं म्हटलंय की मला ज्या स्वरूपाची माहिती किंवा ज्या स्वरूपाचं काम मला सांगण्यात आलं होतं ते मी पोलीस डायरीमध्ये लिहून ठेवलेले आहे. काय काय लिहिलं जातं पोलीस डायरीमध्ये?
ranjit kasle ते बीडचे का?
हो,
ते अलीकडे बरेच त्याने ते व्हिडिओ वगैरे प्रसारित केलेले आहेत. अच्छा, तर त्याने त्याच्यामध्ये डायरीमध्ये नोंद केली असं त्यांचं म्हणणं आहे ना. तर डायरी ही जी आहे ना, तुम्ही ज्या रोजच्या घडामोडी पोलीस ठाण्यातल्या, कुठे गेलात, कोण कुठे कोर्टात गेला, कुठे निदर्शन आहे, कुठे मोर्चा आहे, कुठल्या तपास कामासाठी आपला अधिकारी बाहेरगावी गेलेला आहे, ह्याच्या नोंदी संबंधित अधिकारी करत असतो. त्याला स्टेशन डायरी म्हणतात. स्टेशन हाऊसचा अधिकारी ते करत असतो.
आता ही जी पोलीस डायरी आहे याच्यामध्ये आपण याचा उल्लेख केलाय असं रणजित कासलेंनी म्हटलं. रणजित कासले हे सध्या निलंबित करण्यात आलेले अधिकारी आहेत, वादग्रस्त अधिकारी आहेत. पण एक पोलीस उपनिरीक्षक किंवा पोलीस निरीक्षक दर्जाचा अधिकारी थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांना किंवा पोलीस खात्याला म्हणतो की हिंमत असेल तर मला पकडून दाखवा, माझ्याकडे 2-2 सिम आहेत, मी 2-2 राज्यात जाणार आहे, 2-2 कार आहेत. एक PI दर्जाचा अधिकारी इतकी आक्रमक भाषा करतोय, तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहताय?
आता मला फार त्याच्याबद्दल माहित नाही, पण मी थोडीशी पेपरला वाचून वगैरे, कारण ते बीडचं प्रकरण आहे. तर तो सायबर सेलला होता तो अधिकारी, आणि सायबर सेलमध्ये असताना बऱ्याच काही गोष्टी माहीत असतात जे आरोपी. हे बघा, एवढ्या क्राईम, सायबर एवढे क्राईम घडत आहेत, आपले पोलीस 1% पण पोचू शकत नाहीये. 99% केसेस आपल्या देशामध्ये अनडिटेक्ट आहेत, आरोपींकडे पोचूच शकत नाही. ह्या पळवाटा एवढ्या आहेत की तुम्ही सायबर फ्रॉडर जे असतात त्यांच्याकडे नाही पोचू शकत. आता ह्याला हे सगळ्या पळवाटा माहीत आहेत, त्याच्यामुळे तो व्हिडिओ स्वतः कुठेतरी बनवतो आणि तो हे करतो, पाठवतो आणि तो व्हायरल होतो. त्याला पकडणं जर त्यांना शक्य आहे पोलिसांना, काही शक्य नाही असं काही नाही, शक्य सर्व आहे, पकडू शकतात त्याला.
पण आता त्यांनी जी एन्काउंटरची भाषा केली, आता गेली 3 दशकं तुम्ही लिहिताय, 3 दशकं तुम्ही क्राईम बघताय, पण 2000 पासून आपल्याकडे न्यायालयानेच बंदी आणल्यामुळे एन्काउंटर थांबले गेलेले आहेत.
हा,
तर अशा पद्धतीत एन्काउंटरच्या ऑफर्स दिल्या जातात का? आणि जी काही आता चर्चा त्यांनी केली की मला 50 कोटीची ऑफर होती, हे जे एन्काउंटर प्रकरण आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
असू शकतं ना, त्याच्यामध्ये काय तथ्य असू शकेल, नाही असं म्हणता येत नाही. आतापर्यंत जे काय एन्काउंटर घडले गेलेले आहेत त्याच्यातले बरेचसे कॉन्ट्रॅक्ट किलिंग होते. म्हणजे तुम्ही म्हणता तसे ऑफर, म्हणजे त्याला 50 कोटीची ऑफर दिली गेली कासलेला, ह्याचं करायचं, त्याच्यात तथ्यही असू शकतं, कारण त्यांनी जर डायरी तशी केली असेल तर त्याची 100% उद्या चौकशी होणार, आणि जर खरं असेल तर संबंधित अधिकारी अडचणीत येऊ शकतात जे कोण त्याला ऑफर देणारे आहेत ते.
आता तुम्ही तुमचं परवा पुस्तक येत आहे आणि त्या पुस्तकामध्ये तुम्ही 3 दशकामधला क्राईम मधला थरार सगळा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये किती घटना आणि काय स्वरूपाच्या घटना तुम्ही समाविष्ट केलेल्या आहेत?
याच्यामध्ये आतापर्यंत जेवढं अंडरवर्ल्ड मी बघितलं 1992 ते कालपर्यंत, आता अंडरवर्ल्ड तर संपलेलं आहे, 2000 पूर्वीच संपलेलं आहे, पोलिसांनी ते संपवलं. जवळजवळ 700च्या वरती गुंड पोलिसांनी मारलेले आहेत, मोठमोठे सदा पावले, अमर नाईक, हे बडे बडे गँगस्टर मारलेले आहेत आणि मुंबईमध्ये शांतता निर्माण केली. आता हे पोलिसांना एन्काउंटर का करावं लागलं? तर जवळजवळ 800च्या वर आपल्याकडे 3 आमदार मारले गेले, जे असलेले विद्यमान आणि 2 आमदार जे होते ते माजी आमदार मारले गेले, जवळजवळ डझनभर नगरसेवक मारले गेलेले, हॉटेल मालक, बिल्डर, अनेक व्यावसायिक असे जवळ <clears throat> 800च्या वरती लोक मारले गेले.
विद्यमान आमदार.
त्यामुळे एन्काउंटर करणं म्हणजे गँगस्टर, हार्डकोर गँगस्टरची खूप वाढले होते आणि त्याच्यामुळे पोलिसांनी जे केलं एन्काउंटर त्याला जस्टिफाय केलं गेलं, सोसायटीने ते मान्य केलं की ही गरज आहे आणि त्यानंतर आपल्या मुंबईमध्ये शांतता पसरली.
नाही, पण आता आपण पाहतो बघा, 90च्या दशकात तुम्ही क्राईम रिपोर्टिंग करत होतात. 90चं जे दशक होतं ते टोळी युद्धाचं दशक होतं की अनेक वेगवेगळ्या टोळ्या त्यामध्ये काम करत होत्या आणि मग त्या टोळ्यांचा बिमोड करण्यासाठी काही पोलीस अधिकाऱ्यांनी आपलं शौर्य दाखवलं, काही राजकीय नेत्यांनी इच्छाशक्ती दाखवली आणि सगळी गुन्हेगारी नियंत्रणात आली. पण आता गेल्या काही वर्षांपासून राजकीय गुन्हेगारी, जिच्याबद्दल खरं तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी बोलायला सुरुवात केली होती, पण आता जी गुन्हेगारी आहे त्या अख्ख्या राजकारणाचंच गुन्हेगारीकरण झाल्याचं आपल्याला दिसतंय. जमिनीतून आलेले पैसे आणि परत ते पैसे आल्यामुळे त्याचा होणारा विनियोग, या सगळ्यातून पोलीस खात्यावर पडणारा ताण जो आहे तो तुम्ही कसा पाहताय?
पोलीस खात्यावर प्रचंड ताण आहे. आता तुम्ही बोलला की हे अंडरवर्ल्ड कसं संपलं आणि आता हे सगळं राजकीय गुन्हेगारी कसं झालं, तर बरेचसे जे लोक गुन्हेगार होते तेच राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनीच हे सगळं <clears throat> वाढवलेलं आहे. आणि गँगवार आता नाही आहे, बरोबर आहे, पण हे राजकीय गँगवार वाढलेलं आहे असं मला वाटतं. उदाहरणार्थ आता तुम्ही बघितलं बीडमध्ये काय झालं, आता तो कराड मारायला मारण्या वाल्मिक कराडला सुपारी दिली होती, याचा अर्थच काय की पॉलिटिकल लोक हे त्या दिशेने चाललेले आहेत, अंडरवर्ल्डच्या दिशेने चाललेले आहेत.
वाल्मिक कराड. ते एका बाजूला सायबर किंवा टेक्नॉलॉजीचा इतका मोठ्या प्रमाणात वापर, कारण पूर्वी कसं खंडणीसाठी फोन आला तर तो फोन करणाऱ्यापर्यंत पोहोचणं हे कठीण होतं. आता तांत्रिकतेच्या दृष्टीने आणि सगळं जे काय अद्ययावत झालेलं आहे त्यातून माणूस तर आपल्याला लक्षात येतोय की याने धमकी दिली, याने खंडणी मागितली, पण त्याच्यापर्यंत पोहोचणं हे जिकिरीचं झालेलं आहे. पोलीस विभागाचा जर आपण विचार केला तर पोलीस विभागासमोरचं जे आव्हान दिसतंय तुम्हाला ते काय दिसतंय? गेल्या 30 वर्षामध्ये जे काही सगळी स्थित्यंतर दिसतायत ती काय दिसतायत?
ती स्थित्यंतर अशी आहेत की आता अंडरवर्ल्ड संपलेलं आहे आणि हे सायबर क्राईम वाढलेलं आहे आणि ते एवढं झपाट्याने वाढलेलं आहे की याच्यामध्ये आता ह्याच्यावर तुम्ही कंट्रोल करू शकत नाही, इतकं ते वाढलेलं आहे की रोज बघा तुम्ही बघितलं रोज कोट्यावधी रुपये आपल्या सिव्हिलियन, सिनियर सिटीजन यांना धमकावून, व्हिडिओ कॉल पाठवून डिजिटल अरेस्टची धमकी देऊन लुबाडले जात आहेत. आणि आपल्याकडे डिटेक्शन झिरो आहे, रिकव्हरी झिरो आहे आणि हे मोठं आव्हान आहे. आता अंडरवर्ल्डचं आव्हान राहिलंच नाही, अंडरवर्ल्ड संपलेलं आहे. जे अंडरवर्ल्डमध्ये लोक होते ते आता सायबर वर्ल्डमध्ये आलेले आहेत.
या सगळ्याचा शेवट किंवा याच्यावरती मात करण्यासाठी आपल्याला राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे, पण त्याचबरोबर तांत्रिकदृष्ट्या सक्षम असलेल्या अधिकाऱ्यांची पण गरज आहे. तुम्ही मुंबई, ठाणे, नवी मुंबई पोलिसांकडे जेव्हा पाहता किंवा त्यांच्या विभागांकडे पाहता, कुठे आहेत आपले पोलीस?
पोलीस आपले काम करतायत, पोलीस काम करत नाही असं नाहीये, पोलीस काम करतायत. पण जे फोन येतात आपल्या सिव्हिलियनला, नागरिकांना, ते त्यांचा ते परदेशातून येतात.
नागरिकांना
आपले जे लोकल मुलं जे आहेत त्यांचा वापर केला जातो आणि हे सगळे पैसे जे आपण जमा करतो बँकेमध्ये ते 2-4 खात्यातून ते परदेशात जातात, चायनामध्ये जातात, मलेशियामध्ये जातात. अशा परदेशात पैसे गेल्यामुळे आपल्याकडे ती रिकव्हरी होत नाही आणि आपल्याकडे ती परत मिळवण्याची यंत्रणाही नाही.
आतापर्यंत
इतक्या पद्धतीने फास्ट पद्धतीने पैसे ते तिकडे परदेशात ट्रान्सफर केले जातात.
आता जर आपण विचार केला तर मुंबई पोलिसांचे जे आयुक्त आहेत ते आता 30 तारखेला निवृत्त होतील आणि मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. ज्या वेळेला आपण मुंबई पोलिसांचा किंवा ठाणे पोलिसांचा विचार करतोय, नागरी भागांमध्ये सुद्धा इतका अवेअरनेस असून अशा पद्धतीची गुन्हेगारी बोकाळलेली आहे, हा किती चिंतेचा विषय आहे.
हे बघा, ह्याच्यामध्ये आता हे तुम्ही बोलता ना, ही गुन्हेगारी वाढलेली जी आहे ती सायबरची वाढलेली आहे, बरोबर आहे. तशीच ती स्ट्रीट क्राईम पण आहे, पण आता जास्त सायबरमुळे आहे ना आपले पोलीस फार या स्ट्रीट जे काय क्राईम आहे त्याच्यावर फार लक्ष नाही आहे. कारण हे लोक बंदोबस्तामध्ये असतात, 24 तास VIP मुवमेंटमध्ये असतात, तर त्यामुळे पायदेश असे <clears throat> street crime करणारे गुन्हेगार आपल्याकडे मिळत नाही. हाऊस ब्रेकिंग वाढलेले आहेत, रॉबऱ्या वाढलेल्या आहेत, दरोडे कमी झालेले आहेत, नो डाऊट, परंतु हे ह्याला अजून आळा आलेला नाही आहे.
या सगळ्या गोष्टींकडे ज्या वेळेला बघत असताना, पत्रकारिता करत असताना आणि ते पुस्तक रूपाने आणत असताना, आज ज्या वेळेला तुमच्यासारखा ज्येष्ठ पत्रकार किंवा लेखक हे सगळं करतोय, तुम्हाला असं वाटतं की याच पद्धतीनं क्राईमवर लिहिणारी, विशेषतः भाषिक भाषांमधून लिहिणारी मंडळी ही आपल्याकडे खूपच तुरळक झालेली आहे किंवा त्यांची संख्या कमी आहे. या संदर्भातल्या गोष्टी रेफरन्समध्ये किंवा संदर्भासाठी तपासण्याकरता आपल्याकडे खूप व्यापक प्रमाणात प्रयत्न होण्याची गरज आहे, पण ते होत नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, हे बघा कसं आहे माहिती आहे, आता ह्याला जबाबदार आपले नागरिक पण आहेत. आपले लोक पेपर वाचत नाहीत. आता कायम ते तुम्ही ते मोबाईलवरच लोक असतात, TV पण कमी झाले, सतत मोबाईलवर असतात आणि अवेअरनेस स्मार्ट मोडमध्ये गुंतलेले असतात आणि बाहेरच्या जगात काय चाललंय हे यांना कळतच नाही.
स्मार्टफोन.
कळतच नाही. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात सायबरमध्ये लुटमार केली होत आहे आणि सरकार पण त्याच्यावर काय एवढा अवेअरनेस त्यांचे कार्यक्रम होतात ना असं नाही, पण ज्या पद्धतीने व्यापक व्हायला पाहिजे अवेअरनेस तेवढा आपल्याकडे अजून होत नाहीये. आपल्याकडे अजिबात सायबरवर सिक्युरिटी नाहीये. तुम्ही अवेअरनेस आणला, डिजिटल <clears throat> मिशनचं तुमचं काम चालू आहे, पण सिक्युरिटी काय? सिक्युरिटी काहीच नाही. कोणाला सिक्युरिटी नाही. कधी कुणाच्या अकाउंटमधून पैसे जातील, कधी तुमचं अकाउंट खाली होईल, हे कोणालाच काही कळू शकत नाही. जरा कुठे तुम्ही क्लिक केलं की तुमचे पैसे गेले.
90च्या दशकामध्ये मुंबईमध्ये अंडरवर्ल्डने धुमाकूळ घातला होता आणि आता त्याच मुंबईमध्ये आणि त्याच मुंबई, ठाणे, नवी मुंबईमध्ये एक नवा धोका आपल्या सगळ्यांना दिसतोय आणि तो आहे सायबर वर्ल्डच्या क्राईमचा. आणि त्यामुळेच सायबर वर्ल्डचं क्राईम हे राजकारण्यांसाठी, सत्ताधाऱ्यांसाठी, त्याचप्रमाणे पोलिसांसाठी खूप मोठं आव्हान आहे. आणि अशाच वेगवेगळ्या आव्हानांनी भरलेलं पुस्तक घेऊन येणारे प्रभाकर पवार या विषयावर ज्यावेळी आपल्याशी बोलत होते त्यावेळेला हा धोका आणखी किती गडद होत जाणार आहे हे लक्षात येऊ शकेल. कॅमेरामन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाइम महाराष्ट्र, मुंबई.